सर्व कर्मचारी, आम्ही कंत्राटदार आहोत, आमच्या भरोश्यावर हजारो कर्मचारी हजारो कर्मचारी आहे, त्यांची सुद्धा दिवाळी अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही. तरी आमची एकच कळकळीची विनंती आहे की या दीड दिवसात युद्धस्तरावर प्रयत्न करून आमचे देयक त्वरित अदा करण्यात यावे.
आम्ही साडेदहा
नाही झालं तर आम्ही उद्या उद्या सतरा दहा पंचवीस पासून संध्याकाळी संध्याकाळपासून काम बंद आंदोलन करू. पूर्ण जिल्ह्याचा पाणी पुरवठा यामुळे बंद होईल. पंधरा लाख लोकसंख्या यामुळं पाण्यापासून वंचित राहील व दिवाळीचे दिवस असल्यामुळं सर्वांची प्रचंड गैरसोय होईल. त्यास आम्ही जबाबदार राहणार नाही, याची सर्वस्वी जबाबदारी सर्व अधिकारी वर्गानं घ्यावी.
आम्ही जनते
आणि आम्हाला जावंच लागत आहे. आज आज आम्ही फाईल नेतो, उद्या नेतो, पण कुठल्याच प्रकारचा आम्हाला रिस्पॉन्स मिळत नाही आहे. आम्ही गेल्या दहा दहा पंधरा पंधरा वर्षापासून हे काम करत असताना आम्हाला आम्हाला म्हणजे तिथे जायचं किंवा काही माहिती पाहिजे, काहीच देत नाहीये.
यापूर्वी कितीदा तुम्ही आंदोलन केलं, काय
मी कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडे, नितीन काळे यांच्याकडे काम करतो. गेल्या सहा महिन्यापासून आमचा पगार नाही आहे आणि आमचे घरदारं कसे चालणार, आमच्या पोटं कसे भरावं? आता दिवाळी तोंडात आलेली आहे, प्रत्येक कामगाराला पगार नाही आहे, तर कामगारांना दिवाळी कशी करा? आमची सर्वांची दिवाळी अंधारात चालली आहे. तुम्ही जर सरकारनं जर कंत्राटदारांना पैसा दिला नाही तर आमची दिवाळी साजरी होऊ शकणार नाही. बस एवढंच मी सरकारला विनंती करतो की आमच्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे लवकरात लवकर द्यावे आणि आमची दिवाळी साजरी करावी.
यापर्यंत याच्या अगोदर अशी परिस्थिती कधीच कंत्राटदारावर आली नव्हती. आम्ही मागील पंधरा वर्षापासून काम करत आहे. आमच्या आमच्या आमचं तर पोट आहेच, पण आमच्या पोटापायी आमच्या मजुराचं पोट आहे. आमची दिवाळी बेकार गेली चालते, पण आमच्या मजुराची दिवाळी बेकार गेली तर हे आम्हाला कदाचित पटणार नाही. याची सर्वस्वी जबाबदारी Maharashtra जीवन प्राधिकरण या अधिकारी वर्गाची आहे. आम्ही वारंवार निवेदन देत आहे, तरी यांनी दिवाळी दोन दिवसावर येऊन ठेवली, पण तरी यांची हालचाल अजून सुद्धा चालू नाही. यांनी युद्धस्तरावर अजूनही प्रयत्न केले, जसे आमचे धनंजय भाऊ उपाध्यक्षांनी सांगितले, तर ही गोष्ट अजूनही होऊ शकते. पण यांचा यांचा जो निगेटिव्ह धोरण आहे हे या पूर्ण सर्वस्वी जबाबदार आहे. आम्ही सतरा तारखेपासून उद्यापासून काम बंद आंदोलन करण्यात आहे. याचं पूर्ण याचं पूर्ण गांभीर्य लक्षात घेऊन यांनी अजूनपर्यंत अजून प्रयत्न करावे अशी माझी कळकळीची विनंती आहे.
तुमचं नाव?
माझं नाव अमोल सावंत.
आमच्या मागण्या यासाठी आहे की मागील एक वर्षापासून मागील एक वर्षापासून आम्ही केलेल्या कामाचे जे देयक आम्हाला मिळायला पाहिजे होते ते अजूनपर्यंत मिळालेले नाही. आम्ही मागील दोन महिन्यापासून सातत्यानं या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे. आम्ही मागील मागील महिन्यात सोळा नऊला, त्यानंतर तीस नऊला, त्यानंतर या या महिन्यात तीन दहाला, तेरा दहाला सातत्याने निवेदन दिली आहे. यापूर्वीसुद्धा आमचे छोटे ठिय्या आंदोलन झाले आहे, तरी अरुण अजूनपर्यंत शासनाकडून आम्हाला हवा तसा प्रतिसाद मिळालेला नाही. आमचे देयक अजूनही प्रलंबित आहे. पुढे पुढे चार ते पाच दिवसानंतर दिवाळी आहे. आमचे आमचे कर्मचारी आमच्या भरोशावर आमच्या भरोशावर अवलंबून आहे. आमची जर दिवाळी अंधारात जाईल त्याबद्दल आम्हाला आमची चिंता नाही, परंतु आमच्या कर्मचाऱ्यांची जर दिवाळी अंधारात गेली तर हे फार वाईट होईल. यामुळे आमचा आम्हाला आम्हाला अखेरचा निर्वाणीचा इशारा असा द्यावा लागत आहे की उद्यापासून आज दीड दिवसात जर आम्हाला देयके मिळाले नाहीत तर आम्ही उद्या सं सतरा दहा पंचवीसपासून सायंकाळी सायंकाळनंतर पाणी पुरवठा बंद करू. यामुळं जिल्ह्यातल्या सहा ते सात योजना पूर्णपणे बंद पडतील. तसेच जिल्ह्यातील पंधरा लाख जनतेचा पाणी पुरवठ्याचा जो भीषण प्रश्न निर्माण होईल त्यास आम्ही जबाबदार राहणार नाही. आमची कंत्राटदार असोसिएशन जबाबदार राहणार नाही.
याची
या या माझं मी मी Maharashtra जीवन प्राधि प्राधिकरण जिल्हा कंत्राटदार संघटनाचा पदाधिकारी धनंजय बंड.
याची जबाबदारी शासनानं घ्यावी.